आणि निवडणूक नियोजन यामध्ये भाजप पुढे आहे, कारण निवडणूक आयोग हे भाजपचा दलाल झालेला आहे. भाजपमध्ये वाईट परिस्थिती आहे निष्ठावंतांची. यांनी भाजपच्या उमेदवाराच्या घरात पैशाची बॅग काढली. आता MIM सोबत रात्रीला बिर्याणी खायला जमते. भाजपचे असंख्य जे निष्ठावान आहेत ते आज त्रस्त आहेत की आमचं काय होईल. त्यामुळं तुम्ही जे म्हणालात तर काँग्रेसमध्ये अशी काही परिस्थिती नाहीये. जे गेले आमचे ते गेले, ते सत्तेसाठी गेले, पण जे आहेत त्या निष्ठावान लोकांना घेऊन आम्ही लढतोय. पण भाजपमध्ये वाईट परिस्थिती आहे निष्ठावंतांची. चोरांचं चांगलं आहे आणि थोरांची वाईट परिस्थिती आहे. ज्यांनी निष्ठेनं काम केलं आज ते रांगेत आहेत आणि त्यांना तिकिटाची शाश्वती नाहीये. पण जे चोरी करून तिकडे गेलेले आहेत तेच तिकीट वाटतायत आणि ज्यांना तिकीट दिल्या जाणार आहे तेही चोरच आहेत असं म्हणायला काही हरकत नाहीये. त्यामुळं काँग्रेसमध्ये अशी परिस्थिती नाहीये. आमच्याकडे संघर्ष करणाऱ्याला, निष्ठावंतांना आम्ही संधी देतोय. आणि भलेही आमच्याकडं आज पैसा नसेल, आज भारतीय जनता पक्ष हा एका एका मताला 5-5 हजार रुपये वाटायची परिस्थिती, आणि हे मी म्हणत नाहीये, तुम्ही पाहताय. आणि सत्तेतले आमदार निलेश राणे यांनी भाजपच्या उमेदवाराच्या घरातनं पैशाची बॅग काढली, त्यामुळं इथं पैशाचा पाऊस पडणार आहे. आणि माझं सांगणं आहे नांदेडमधल्या लोकांना, आज आमचे काँग्रेसमधले सुद्धा बरेचसे लोक निघून गेले, मुस्लिम आमचे नगरसेवक MIM मध्ये. हा सगळा जो अशोकराव चव्हाणांचा जो हा खेळ आहे, मुदखेड आणि भोकरमध्ये त्यांनी तो MIM pattern वापरला. मला इतकंच सांगायचंय की लोकसभेला आणि विधानसभेला ज्या भाजपनं बटेंगे तो कटेंगे हा नारा दिला होता, त्या भाजपला आता MIM सोबत रात्रीला बिर्याणी खायला जमते. व्हिडिओ आलेला आहे समोर की MIM मध्ये गेलेले नगरसेवक काँग्रेसचे जे आहेत माजी नगरसेवक, ते आधी जात आहेत अशोकरावांच्या घरी आणि त्यांच्या घरी जाऊन तिथून काहीतरी पाकिट घेत आहेत आणि तिथं डिलिंग होते. म्हणजे MIM ची डिलिंग सुद्धा कोण करतंय, म्हणून आम्ही जे सांगत होतो ते पुराव्यानिशी पुढे आलेलं आहे. भाजप और MIM भाई भाई आहे, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे MIM ला मतदान म्हणजे भाजपला मतदान, आणि भाजप आणि MIM काय दोन नाही आहेत, हे मी कायम बोलत आलेलो आहे. त्याचा पुरावाच अशोकराव चव्हाणांच्या घरातून जे नगरसेवक बाहेर आले दुसऱ्या दिवशी MIM मध्ये गेले, हा पुरावा आहे, म्हणून नांदेडवासियांनी समजून घ्यावं. त्यामुळे भाजपचा जेवढा पैसा येईल, MIM चा जेवढा पैसा येईल, किंवा राष्ट्रवादी घड्याळाचा जेवढा पैसा येईल, अजित पवार गटाचा किंवा शिंदे गटाचा जेवढा पैसा येईल, तो सगळा पैसा मतदारांनी खुल्या दिलाने घ्यावा. हा काय लोकांचा पैसा नाहीये, हा तुमचाच पैसा आहे, तो घ्यावा. आणि सर्वसामान्य लोकांचं काँग्रेसचं इथल्या आम्ही तिकीट दिलेले त्या लोकांच्या पाठीमागे राहावं आणि लोकशाहीसाठी काँग्रेस पक्षाला मजबूत करावं. जनता करणार आहे हे जो लोकांना पटत नाहीये, त्यामुळे 100% महापालिकेवरती काँग्रेसचा बालेकिल्ला हा होता राहील आणि आम्ही आमचा गड राखू.
नक्की सर, तुम्ही सांगितलं की MIM भाजपाचाच भाऊ आहे. एकंदरीत प्रत्येक पक्ष आपल्याला विजयासाठी सर्व नियोजन करत असतं. आता जर या MIMचं मुस्लिम मत आणि वंचितचं काही म्हणजे तुमचं तुमच्या हक्काचं मत होतं काँग्रेसचं, पण त्याचाच विभाजन झालं आणि त्या विभाजनामुळे आज आपल्याला प्रत्येक ठिकाणी अपयश प्राप्त. पण तुमचं काय असं काही नियोजन काही नसतं का मताचं काही?
नाही, मुळात काय की धर्म आणि जातीच्या मुद्द्यावरती काँग्रेसनं कधी निवडणुका लढवलेल्या नाहीयेत.
ज्यांना मताचा अधिकार आहे ते मताचा अधिकारच कुठे मताचं विभाजन झालं म्हणजे आपल्या विरोध पार्टीच निवडून येते भाजप.
नाही नाही, 100% बरोबर आहे. पण यामध्ये काँग्रेस पक्षानं कधीही जाती धर्माच्या आधारावरती निवडणुका लढवलेल्या नाहीत. निश्चित पद्धतीनं आज निवडणुका आणि निवडणूक नियोजन यामध्ये भाजप पुढे आहे, कारण त्यांच्या डोक्यात 24 तास सत्ता निवडणूक, सत्ता निवडणूक, कुणाला फोडायचंय, कसं फोडायचंय. म्हणजे या देशातले केंद्रात सरकार त्यांचे, राज्यात सरकार त्यांचे, नगर परिषदा त्यांच्या आलेल्या आहेत, तरीही भाजपला कॉन्फिडन्स नाहीये. घ्या या पक्षातलं घ्या, त्या पक्षातलं घ्या, मग तो कोणी असो, चोर असो, डाकू असो, खिशेकापू असो, सगळ्यांना घेतलं जाते. तर आमच्याकडे नियोजन नक्की आहे, पण आम्ही संविधानिक मूल्य, लोकशाही मूल्य यावरती आम्ही निवडणुका मतदान मागतो आणि त्यावरतीच आम्ही काम करतो. वेळ लागेल, पण हा भाजपचा पॅटर्न जास्त काळ चालणार नाही, कारण आज लोकांच्या घरातला पैसा, आज त्यांची डिपॉझिट संपलेली आहे, आज लोकांच्या घरामधल्या ज्या ठेवी होत्या त्या कमी झालेल्या आहेत, लोकांचं उत्पन्न कमी झालेलं आहे आणि विकास हा फक्त कागदावरती. निधी येतोय का? येतोय. कामं होत आहेत का? होत आहेत. पण विकास होतोय का? तर विकास होत नाहीये. 5 कोटीचा केलेला रस्ता 5 महिन्यामध्ये खराब होतोय. उद्घाटन झालं, पहिलं पाणी पडले की खराब होते. तर ही परिस्थिती आहे. म्हणजे तुम्ही जे म्हणालात की आम्ही का करत नाही, तर आम्हाला धार्मिक मुद्द्यावरती मतदान मागायचं नाही. आमचे नेते राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे की हा आपला मार्ग आहे, डरोमत, लोकशाही, संविधान आणि मोहब्बत, प्रेमानं आम्ही मतं मागणार आहोत. भलेही थोडा काळ अपयश येईल का माहिती नाही, पण आम्ही याच मुद्द्यानं लढणार आहोत.
नक्कीच सर, एकंदरीत पाहायला लागली सगळी परिस्थिती, ज्यावेळेस पक्ष फोडाफोडी झाली, उद्धव शिवसेना फुटली, अजित राष्ट्रवादी फुटली आणि त्यानंतर लोकसभा झाली.
हा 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 हा
लोकसभेमध्ये प्रचंड यश मिळालं आपल्याला महाविकास आघाडीला, परंतु त्यानंतर विधानसभा झाली, विधानसभेमध्ये सपशेल यश अपयश मिळालं, कारण Nanded मध्ये तुम्हाला एकही जागा जिंकता आली नाही.
हो हो हो.
याचं नेमकं कारण काय होतं, काय सांगाल?
याचं कारण राहुल गांधींनी देशामध्ये 2-3 पत्रकार परिषदा घेऊन पुराव्यानिशी मांडलेलं आहे. उदाहरण म्हणून आपल्या धर्माबादचं आहे.
हो.
धर्माबादमध्ये नगर परिषदेच्या निकालाच्या मतदानाच्या दिवशी राजेश पवार नावाचे जे आमदार आहेत भाजपचे नायगावचे, त्यांनी धर्माबादला 2000 लोकांना कोंडलं आणि कोंडून पैशाचं वाटप केलं. नंबर 1, हा पैशाचा वापर. दुसरा फॅक्टर जो आहे लोकसभा आणि विधानसभेच्या मधला जो तुम्हाला सांगायचा आहे त्याबद्दलचा, तो असा आहे की एकूण 62 लाख ते 65 लाख मतदार हे 6 महिन्यात वाढले. म्हणजे या देशामध्ये 5 वर्षामधली जरी बघितलं तरी सुद्धा आतापर्यंत एका राज्यात इतकं, म्हणजे महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तरी 19 ते 24 या कालावधीत जितके मतदान वाढले नाही तेवढं 24 लोकसभा ते 24 विधानसभा या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये वाढले. तर हा बोगस मताचा आहे, याचं उदाहरण सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे अगदी शिर्डी मतदारसंघ असेल किंवा इकडं चंद्रपूर मधला राजुरा मतदारसंघ असेल, तिथली उदाहरणं दिली. तिथं नसलेल्या लोकांची एका एका घरामध्ये 200 200 88 म्हणजे 350 288 मतं एका घरात. पुण्याचे आमदार आहेत, माजी आमदार अशोक बापू नावाचे राष्ट्रवादीचे होते. तर त्यांनी काय केलं की निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलं आणि सांगितलं की माझ्या इथं 288 मतदार एका घरामध्ये आहेत, त्याचं काय? निवडणूक आयोगानं उत्तर दिलं नाही. मग नंतर तिथल्या ग्रामविकास अधिकाऱ्याला पत्र दिलं की अमुक अमुक घर क्रमांकामध्ये किती लोक राहतात. त्यांना लेखी उत्तर दिलं की 2015 पासून अशा क्रमांकाचं घरच अस्तित्वात नाही आणि तिथं 288 मतदार आढळून आले. तर हा जो बोगसपणा आहे, तर आम्ही लोकसभेला चांगला आहोत आणि विधानसभेला आमचा परफॉर्मन्स कमी झाला. आणि महाराष्ट्रामध्ये जिथं लोक म्हणत होते की शिंदेंना 7-8 आमदार येतील, अजित पवारांचे 7-8 आमदार येतील आणि महाविकास आघाडीची सत्ता येईल, हे सर्वसामान्य माणूस या महाराष्ट्रातला म्हणत होता.
हो, खरं.
पण तरी देखील 132 यांचे भाजपचे 50-60 50-54 शिंदे आणि 40-45 यांचे जे आले, ही सत्ता ही निवडणूक आयोगानं बोगस मताच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या पदरामध्ये टाकलेली आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. आज बाळासाहेब थोरातांसारखा माणूस पडतो, ज्यांनी 8-8 टर्म तिथं काम केलेलं आहे लोकांचं, ती माणसं पडतायत, याचा अर्थ स्पष्ट आहे.
हो.
म्हणजे आणि मतदारसंघातली लोक म्हणतायत, म्हणजे पडल्याच्या नंतर विजयी उमेदवारांच्या पेक्षा जास्त पराभूत उमेदवाराच्या घरी लोक बसलेली आहेत. का बसलेली? तर 6 महिन्यात यांनी अशा पद्धतीनं भ्रष्टाचार केलेला आहे, निवडणूक याद्यांमध्ये बोगसगिरी केलेली आहे आणि त्याचे पुरावे आहेत. शिष्टमंडळ आम्ही घेऊन गेलो होतो आता महाविकास आघाडीच्या वतीनं, तेव्हा निवडणूक आयुक्तांना विचारलं की हे बघा पुरावे आहेत, अशी थप्पी आम्ही ठेवली, मी होतो त्या शिष्टमंडळामध्ये. आणि निवडणूक आयुक्तांना प्रश्न विचारला की निवडणूक याद्या, मतदार याद्या या बोगस आहेत, हे आता तुम्हाला मान्य आहे का हे पुरावे पाहून? निवडणूक आयुक्तांना अत्यंत मजेशीर आणि कॉमेडी उत्तर दिलं. निवडणूक आयुक्त म्हणाले मी ऑफिशियली हो म्हणू शकत नाही,
<laughs>
कारण निवडणूक आयोग हे भाजपचा दलाल झालेला आहे, ते म्हणतील त्या पद्धतीनं काम करते. राहुलजींनी सुद्धा मांडलं, ते ब्राझीलची मॉडेल जी आहे तिनं हरियाणात 22 ठिकाणी नाव तिचं, म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे का ब्राझिलियन जनता पार्टी आहे तेच कळायला म्हणजे पर्याय नाहीये. त्यामुळे भाजपनं या देशातल्या लोकशाही व्यवस्थेची हत्या केली आहे. SIR होते बिहारमध्ये, SIRच्या नावाखाली स्पेशल रिव्हिजन जे झालं त्या माध्यमामधनं 65 लाख लोकांची नावं वगळली, मेलेली आहेत म्हणून, जिवंत लोकांची हो. राहुल गांधींनी ती लोक सादर केली, जिवंत होते, ते म्हणतायत मी जिवंत आहे, पण निवडणूक आयोगाने सांगितलं तू मेलायस.
तू यादीत मेलेला आहेस, तू जिवंत असेल पण तू यादीत मेलेला आहे. आता बंगालमध्ये तेच होणार आहे, युपीमध्ये तेच होणार आहे. तर निवडणूक आयोग ही भाजपची एक संस्था आहे आणि त्यांचं पूर्ण त्यांचं गुलाम म्हणून काम करते. त्यामुळं पारदर्शक निवडणुका होत नाहीयेत. आम्ही फक्त लोकशाहीत निवडणुका लढल्या पाहिजेत, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, यासाठी आम्ही हा लढा लढतोय, निवडणुका लढतोय. पण या राज्यातली कुठलीच निवडणूक, या देशातली कुठलीच निवडणूक ही पारदर्शक होत नाहीये, हे माझं स्पष्ट मत आहे.
नक्कीच त्याचबरोबर त्याच प्रकारचे निकाल देखील नगर परिषद देखील आले असं देखील असं वाटतं.
हो.
पण एक शेवटचा ब्रीच मुलाखत आपली लांबच झाली, कारण की आपल्याला दुसरं एक सत्र घ्यावं लागणार एका महिन्यामध्ये. तर एकंदरीत पाहायला गेलं तर बेरोजगारीचं प्रचंड प्रमाण वाढलं. बेरोजगारी वाढली म्हणून तरुण व्यसनाधीन झाले.
हो.
बऱ्याच ठिकाणचे जे जॉब होते ते जॉबहून काम काढून टाकले गेले. ही भयानक परिस्थिती Maharashtra वर उद्भवली आहे, तसंच देशामध्ये उद्भवली.
हो.
प्रत्येक ठिकाणी बेरोजगार आहेत, गावामध्ये 30-30 40-40 पोरं अजून तसेच आहेत, जास्त जास्त आहेत.
जास्त हो.
एकंदरीत या परिस्थितीकडे आपण कसं पाहता आणि सुधारण्यासाठी काय उपाययोजना शासनाला?
यामध्ये सगळ्यात महत्वाचा, तुम्ही खूप महत्वाचा हा प्रश्न विचारला. गेल्या 10 वर्षामध्ये एक उदाहरण सांगतो. 2010ला ज्या पोराचं ग्रॅज्युएशन झालंय, हा, तर 2014ला ज्या पोराचं ग्रॅज्युएशन झालं, मोदी सरकार आली तेव्हा, तर तो पोरगा 2026 आता येते, म्हणजे या 12 वर्षाच्या कालावधीमध्ये 14 ते 25 त्याला नोकरी भेटलेली नाही.
14 मध्ये सांगितलं होतं की लय नोकरी येणार आहे.
म्हणजे मोदीचं सरकार जसं आलं तसं या देशामधली बेरोजगारीची सुरुवात झालेली आहे. आज सरकारी जागा खाली आहेत, देशामध्ये 26 लाख सरकारी नोकऱ्या खाली आहेत, सरकारचा आकडा आहे, माझा नाही, त्याच्यापेक्षा जास्त. Maharashtra मध्ये आज पोलीस भरती नाहीये, मिलिटरी भरती नाहीये. मिलिटरीमध्ये यांनी ते कुठले ते अग्निवीर आणले, हा, 5 वर्षाचं, त्यांना बेरोजगार केलेलं आहे.
अग्निवीर 5 वर्ष.
शिक्षक भरती नाहीये राज्यामध्ये, राज्यामध्ये प्राध्यापक भरती नाहीये, राज्यामध्ये होणाऱ्या ज्या क्लास 3च्या, क्लास 4च्या, क्लास 1च्या, क्लास 2च्या ज्या जागा भरायला पाहिजेत त्या नाहीये. आणि भारतीय जनता पक्षानं सरकारी नोकऱ्या बंद करून कंत्राटीकरण केलेलं आहे. आज सगळीकडे येते महसूलमध्ये येणाऱ्या काळात ग्रामसेवक तलाठी सुद्धा कंत्राटी असतील, ही यंत्रणा यांनी उभी केलेली आहे. त्यामुळं भाजपनं 100% सरकारी नोकऱ्यांचं 80% कंत्राटीकरण केलंय आणि फक्त 10 ते 20% तेवढ्या नोकऱ्या या सरकारी राहिलेल्या आहेत. त्यामुळे आता सरकारी जावाई जी पाहिजे या लोकांचं जे स्वप्न असायचं लोकांचं, ते भविष्यामध्ये म्हणजे फार म्हणजे मला वाटते 10% लोकांचं पण पूर्ण होणार नाही, अशी परिस्थिती आहे.
पोरच भेटणार गव्हर्नमेंट.
आणि उरला प्रश्न दुसरा असा आहे की नोकरी नाही म्हणून पोरगी भेटत नाहीये, त्यामुळे अविवाहितांची जी संख्या आहे, तर आज ही जी बेरोजगारी आहे ती सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे ती वाढत चालली. आणि सरकारला हे बेरोजगार करायचं, एक लक्षात घ्या तुम्ही, कारण जो बेरोजगार आहे तो आर्थिक अस्थिर आहे, जो आर्थिक अस्थिर आहे तो धर्माच्या नादाला लागतो किंवा जातीयवादामध्ये गुंततो आणि त्यानंतर हा जो मॉब आहे हा बेरोजगार, थकलेला, खचलेला, आर्थिक आर्थिक विवंचनेत गेलेला, याला जाती धर्माच्या नावावरनं भडकवायचं आणि मग त्याला आपल्या पक्षाचा मतदार करून घ्यायचं. हा भारताचा, ही भाजपची कपटी, ही कपटी नीती आहे आणि हे त्यांनी यशस्वी केलेली आहे. त्यामुळं आज जी बेरोजगारी आहे ते तेव्हाच थांबेल जेव्हा या देशाची सत्ता देशाच्या एखाद्या सुशिक्षित हातामध्ये येईल, ते म्हणजे राहुल गांधींच्या सारख्या व्यक्तीच्या हातामध्ये ज्या वेळेला येईल त्यावेळेला. आज राहुल गांधी देशातल्या प्रत्येक घटकावरती बोलतायत. आज या देशातला सुतार कामाची काय परिस्थिती आहे, या देशातल्या गौंडी कामाची काय परिस्थिती आहे, या देशातल्या चांभार कामाची काय परिस्थिती आहे, या देशातला किराणा दुकानदार काय काय तो काय सहन करतोय, कापड उत्पादक काय करतोय, मेकॅनिकवाला काय करतोय, देशातल्या प्रत्येक घटकातल्या व्यक्तीसोबत ते बोलतायत आणि ते जाणून घेतायत समस्या आणि त्यामधनं देश कसा असला पाहिजे याबद्दल ती त्यांची मतं ठेवतायत. आणि राहुल गांधींनी जे जे म्हटलं ते ते खरं झालं. जीडीपी बद्दल असेल, सॉरी जीएसटी बद्दल असेल किंवा मोदींच्या धोरणांबद्दल असेल, त्यांनी जे जे म्हटलं ते खरं झालं, कारण ते सुशिक्षित नेते आहेत, त्यांना कळतं. त्यांनी एंटायर पॉलिटिकल सायन्समध्ये मोदींसारखी डुप्लिकेट डिग्री घेऊन शिक्षण घेतलेलं नाहीये. देशातला एकच माणूस आहे एंटायर पॉलिटिकल सायन्समध्ये एमए झालेला, ते म्हणजे नरेंद्र मोदी. बीए झाले नाही, ते डायरेक्ट एमए झाले. हा, तर त्यामुळं ही जी बेरोजगारी आहे, धर्म आणि जातीच्या नावावरती हा देश ज्यांना विकायचा आहे त्या लोकांना वाढवायची, जेणेकरून ह्या बेरोजगारांना आपल्याला वाटेल त्या पद्धतीने वापरून घेता येईल. हा भाजपचा फार मोठ्या कटाचा भाग आहे आणि त्यासाठी सोशल मीडियावरती कोट्यावधी रुपये खर्च केले जातात, जेणेकरून मुस्लिमांच्या नावानं चालणारी पेज भाजपच चालवते, हिंदूंच्या नावानं चालणारी पेज भाजपच चालवते. आणि ज्या वेळेला बांगलादेशातल्या हिंदूवरती अत्याचार होतो तेव्हा बजरंग दलाचे लोक रस्त्यावरती येतात आणि दंगा करतात. काल ख्रिसमसला लाजीरवाणी गोष्ट आहे, जगामध्ये गेली. ख्रिसमसला बजरंग दलाचे लोक रस्त्यावरती येत होते, चर्चमध्ये जात होते आणि गुंडगिरी करत होते. आणि तिकडे यांचा बाप नरेंद्र मोदी, यांचा नेता नरेंद्र मोदी चर्चमध्ये जाऊन अगरबत्ती मेणबत्ती लावून तिथं नतमस्तक होत होता, तिथं प्रे करत होता, हालेलुया म्हणत होता तिथं जाऊन, त्या हा हा हालेलुया म्हणत होता त्या ठिकाणावरती जाऊन, आणि खाली यांचे बगल बच्चे अशा पद्धतीने देशामध्ये वाटोळ करत होते. आणि म्हणून हा जो काही हिंदू मुस्लिम हिंदू ख्रिश्चन हा जो काही हा देशाचं वाटोळ केलंय, या देशाचं सांस्कृतिक धार्मिक वातावरण हे ठरवून भाजपनं बिघडवलेलं आहे. आणि म्हणून यांना बेरोजगार पाहिजेत. असे ज्या दंगली करायच्या त्या दंगली घडवण्यासाठी भाजपवाल्यांना बेरोजगार पाडलेत. आणि या सगळ्या कटाचे नियोजन RSS आणि भाजप हे एकत्रित करत असतात. आणि म्हणून याच्यावरती उपाययोजना काय, सुशिक्षित नेत्याच्या हातामध्ये देश देणे, लोकशाही व्यवस्था जिवंत राहण्यासाठी तरुणांनी रस्त्यावरती येणे आणि मोदींनी देशाचं वाटोळ केलंय आणि याच्यात तुमचं वाटोळ झालंय हे लोकांनी समजून घेणं हे फार गरजेचं आहे. कारण तुमच्याकडे नोकरी नाहीये, शेतमालाला भाव नाहीये, बाहेर गेलं तर ना रस्ते चांगले आहेत, ना वीज महागलेली आहे, पेट्रोल डिझेल महागलेलं आहे, घरात येणारी प्रत्येक वस्तू आज महागलेली आहे.
10 वर्षापूर्वी 2014 मध्ये जे तेल 50 रुपये किलो होतं ते आज आपण 200 रुपये किलो घेतोय. जो गॅस 450 रुपयाला भेटत होता तो गॅस आज आपण 1200 रुपयाला घेतोय. जे पेट्रोल आपण 50-60 रुपये लिटरनं घेत होतो ते आज आपण 110 रुपयानं लिटरनं घेतोय. असे असंख्य प्रश्न आहेत. आरोग्य व्यवस्था सुद्धा तीच आहे. सरकारी दवाखाने ओस पडलेत आणि खाजगी दवाखान्यामध्ये आपल्या खिशाला ते परवडत नाहीये. शिक्षण व्यवस्था तशीच आहे. सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न परवडणारे कॉलेजेस, क्लासेस उभे झालेले आहेत. 11वी आणि 12वी पूर्ण करायला प्रत्येक विद्यार्थ्याला 2 लाख रुपये किमान लागतायत. ही परिस्थिती आहे. सरकारी शाळा बंद पडल्यात आणि इंग्लिश मीडियमच्या शाळांची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पीक आलेलं आहे. हे सगळं मोफत देण्याचा अधिकार हा संविधानानं आपल्याला दिलाय आणि हे सगळं बंद कोण पाडतंय तर भाजप पाडतंय. त्यामुळं तुमचं कुटुंब आज आर्थिक अस्थिर आहे, त्याला जबाबदार भारतीय जनता पक्ष आहे. हे जोपर्यंत आपण समजून घेणार नाही तोपर्यंत हे आपल्याला असंच हिंदू मुस्लिम म्हणून घाबरवत राहतील. ना हिंदू खतरे में है ना मुसलमान खतरे में है, तो कौन खतरे में है? तर मला इतकंच सांगायचंय की धर्म के नाम पे राजनीती करने वालों की खुर्चिया खतरे में है. त्यामुळं तुमच्या समोरचा प्रश्न हिंदू आणि मुस्लिम नाहीये, तुमच्या समोरचा प्रश्न नोकरी आणि उत्पन्न आहे, शेतमालाचा भाव आहे. हे जोपर्यंत आपला तरुण समजून घेणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं फोफावत राहील आणि ज्या दिवशी हे सगळं तरुण समजून घेईल त्या दिवशी चांगलं होईल. आणि मला आशा आहे आणि मला हा विश्वास आहे की महाराष्ट्रातला तरी जो तरुण आहे तो सुधार आहे. आज सोशल मीडियावरती काँग्रेसचा नसलेला सुद्धा तो भाजपच्या विरोधात व्यक्त होतोय.
खरंय.
हा का व्यक्त होतोय? तर त्याला हे पटत नाहीये आणि त्याला हे नको आहे. त्यामुळं फक्त निवडणुका पारदर्शक नाही तर या राज्यात उद्या बॅलेटवरती निवडणुका घ्या, भारतीय जनता पक्षाच्या लोकांचं देवेंद्र फडणवीस सहित डिपॉझिट जप्त झालेलं असेल. लोक जागे झाले, लढा अजून वाढवायचा आहे आणि निश्चित पद्धतीनं तो लढा आपण देऊ आणि ही व्यवस्था बदलून टाकू याचा विश्वास मला आहे. कारण माझा तरुण पिढीवरती आणि लोकांवरती मला विश्वास आहे. कारण लोकांना हे पटत नाही, रुचत नाही. लोक रस्त्यावरती, जसं नेपाळमध्ये झालं, जसं श्रीलंकेत झालं, तसं महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये व्हायला वेळ लागणार नाही. फक्त थोडासा अवकाश आहे. आपण शांततावादी माणसं आहोत, पण नक्की होणार. यांची अति वाढली तर नक्की होणार.
नक्की सर, फार मुलाखत अभ्यासपूर्ण झाली. त्यासोबतच एक दुसरा एक प्रश्न आता घ्यावा असं वाटतोय, कारण की आपलं पहिले हिंदू आणि मुस्लिम चालायचं, कोणता धर्म खतरे नाही, परंतु खुर्चीचं तुम्ही म्हटलं, परंतु आज maharashtra एवढा चांगला maharashtra, वैचारिक maharashtra, सगळ्या बाबतीनं सर्वसक्षम असलेला maharashtra, कुठेतरी ओबीसी मराठा असं वातावरण झालं, फार जातीपातीचं प्रचंड राजकारण झालं.
हा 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 हा
याचे उद्गाते म्हणजे कशामुळे करण्यात आले एवढं चांगले?
याच्यामध्ये याचे उद्गाते देवेंद्र फडणवीस आहेत.
हा maharashtra जो नासवला, मी सुरुवातीलाच म्हणालो की तो देवेंद्र फडणवीसांनी नासवला. तो कसा, तर ज्या वेळेला हिंदू मुस्लिम हा मतांवरती किंवा डिवायडेशनच्या आता अपयशी ठरतोय असं त्यांना वाटलं, त्यावेळेला त्यांनी ही मायक्रो प्लॅनिंग केली आणि maharashtraत कधीच नसलेला ओबीसी मराठावाद त्यांनी लावला.
बरोबर, हो, कधीच नसलेला.
maharashtraमध्ये आज माझं गाव घ्या, माझ्या गावामध्ये आज सुतार समाजातले माझे वर्ग मित्र आहेत, माझ्या गावामध्ये आज बुरड समाजाचे माझे मित्र आहेत, परीट समाजाचे माझे मित्र आहेत.
बरोबर,
आम्हाला कधीच वाटलं नाही की ते आणि आम्ही शत्रू आहोत. पण आज ही जी विष पेरले ओबीसी मराठावाद निर्माण करण्याचं, त्याचबरोबर धनगर आणि आदिवासी वाद निर्माण करण्याचं, आता बंजारा आदिवासी वाद हा जो उभा केला, याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत. आणि जाती अस्मिता करून बरोबर मिळालं काय शेवटी आरक्षणाचं काय? आज कुठल्या जातीला आरक्षण दिलं भाजपनं? 2014ला देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं, तो मंगळसूत्र चोर होता बघा, तो त्यांच्यासोबत आहे पडळकर गोपीचंद, हा तो त्यानं सांगितलं होतं की मी उभा टाकलो माझी माय उभा राहिली, बाप उभा राहिलं तरी भाजपला मतदान करू नका.
हो,
असे जे चोर आहेत, ही जी लबाड लोक आहेत त्याच भाजपमध्ये आहेत. त्यांनी काय सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देईल. 14ला सांगितलं होतं, दिलं धनगर समाजाला आरक्षण?
नाही.
अजून दिलं नाही. उलट भांडण लावलं धनगर आणि आदिवासींचं. त्याचबरोबर बंजारा समाजाचं तेच आहे, बंजारा समाज रस्त्यावरती आलेला आहे आज, आणि बंजारा समाजाचं आणि आदिवासींचं भांडण लावलेलं आहे.
हो, बरोबर.
मुळात यांना कुणाला आरक्षणच द्यायचं नाही. मराठा समाजाचंही तेच आहे. आज माननीय जरांगे पाटलांच्या नेतृत्वात इतकी मोठा लढा उभा राहिला, समाज रस्त्यावरती आला, पण काय भेटलं? काहीच भेटलेलं नाही. त्यामुळं सर्व समाजाला आरक्षणाच्या नावावरती भांडण लावलं आणि त्याच्या आडून, बरं आरक्षण कुठल्या गोष्टीमध्ये पाहिजे? आरक्षणाचा फायदा शिक्षणात होतो, नोकरीमध्ये होतो आणि राजकारणामध्ये होतो, तीन ठिकाणावरती होतो.
बरोबर.
यामध्ये जर आपण पाहिलं डोळसपणे तर नोकरी आणि शिक्षण हा महत्वाचा विषय. सरकारनं शिक्षण सगळं खाजगी केलंय, आरक्षण भेटून काय करणार?
बरोबर.
आणि इकडे आरक्षणात भांडणं लावलेत आणि नोकऱ्या कंत्राटी केल्या, तिथे आरक्षण नाहीये.
हो.
त्यामुळं हा एका मोठ्या कटाचा भाग आहे. आणि तुम्ही जे विचारलं, शिव फुले शाहू आंबेडकरांचा हा maharashtra, जिथं सामाजिक समन्वय होता, सामाजिक समता होती, ती समता डिस्टर्ब केली ती संघाच्या शाखेतून शिकलेल्या देवेंद्र फडणवीसांनी, आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले आणि आपण पराजित झालो, आपण पराभूत झालो. पण या maharashtraतली जनता ही इतकीही कच्ची नाहीये. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांचा हा जो maharashtra नासवण्याचा प्रयत्न आहे तो निश्चित यशस्वी यासाठी होणार नाही, कारण असंख्य माझ्यासारखे तुमच्यासारखे लोक हे काम करतायत की जेणेकरून त्यांनी पेरलेले विष हे मागे जावं. पण maharashtra नासवला त्यांनी आणि इथली शांतता भंग केली त्यांनी. त्याची उदाहरणं मी तुम्हाला असं सांगितली आणि येणाऱ्या काळात सुद्धा अशा पद्धतीनं होणार आहे. त्याचबरोबर असंख्य नेत्यांवरती वॉच ठेवण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं. तर त्यांच्यावरती जर वॉच ठेवून जर बघितलं तर ह्या दंगलींचे पुरावे सुद्धा, म्हणजे हे जे maharashtraत सगळे ज्या जातीय समीकरणं जोडली ते कसं त्यांनी पेरली आणि कसं लावली आणि कशी भांडणं लावली हे समोर येईल. पण असो, त्यात जायचं नाही. पण maharashtra नासवण्यात देवेंद्र फडणवीसच जबाबदार आहे.
नक्की सर, त्यासोबतच जाता जाता संपूर्ण देशवासी आपलं मुलाखत पाहत आहेत, संपूर्ण देशवासियांना काय आव्हान कराल, काय नाही चॅनलच्या माध्यमातून?
मला देशातल्या जनतेला इतकंच सांगायचंय की आता आपण एका अराजकाच्या उंबरठ्यावरती येऊन थांबलेलो आहोत आणि या भयंकराला जर बाजूला सारायचं असेल तर या देशातल्या सामान्य माणसाला माझा या राजकीय परिस्थितीशी संबंध नाही असं म्हणून चालणार नाही. कारण राजकारण आम्हाला नकोय आणि आम्हाला याच्यात पडायचं नाही असं आपण कायमच म्हणत आलोय. पण मला तुम्हाला सांगायचंय, राजकारणी म्हणून, राजकीय कार्यकर्ता म्हणून, काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता म्हणून आणि एक नागरिक म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते जन्मापासून मरणापर्यंत जेवढ्या गोष्टी घडतात त्याच्याशी थेट संबंध हा राजकारणाचा असतो. त्यामुळं तुमचा जरी राजकारणाशी संबंध नसेल तरी तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीवरती राजकीय निर्णयांचा परिणाम पडतो. उदाहरण म्हणून सांगतोय, पेट्रोलचा 1 रुपयानं जरी भाव वाढला तरी तुमच्या घरात येणाऱ्या डाळीपासून, भाज्यांपासून ते तुमच्या घरात पोरांना येणाऱ्या वह्या पुस्तकांपर्यंत प्रत्येकाची किंमत वाढलेली असते. एक साधं उदाहरण मी तुम्हाला सांगितलंय, कारण ट्रान्सपोर्टेशनची किंमत वाढते आणि तुमच्या खिशाला कात्री लागते. म्हणून देशामध्ये जर नेते अशा प्रकारे भ्रष्टतेनं वागत असतील तर नागरिकांना हातामध्ये कमान घ्यावी लागते आणि वेळ प्रसंगी रस्त्यावरती यावं लागतं. तुम्ही हुशार आहात, तुम्ही सुजाण आहात. या देशामधले स्वातंत्र्य आपल्या पूर्वजांनी मिळवलं, ब्रिटिशांच्या विरोधामध्ये भांडून स्वातंत्र्य मिळवलं, घरात आणलं आणि ते आपलं झालं, असं स्वातंत्र्याबद्दल कधीच होत नाही. पारतंत्र्य टाकणारे कायम हे बाहेरचेच लोक असतात अशातला काही भाग नाही, ते आपले सुद्धा लोक असू शकतात. त्यामुळे आपलं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपल्याला लढावं लागतं. आपण एकत्रित येऊ. शेवटी धर्म, जात ह्या मुद्दे यांना आपलं घर चालणार नाहीये, तर नोकरी, रोजगार, समन्वय आणि आर्थिक व सामाजिक व सांस्कृतिक विकास आणि समन्वय यामधनं देशाचा विकास होत असतो आणि तो करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला एकत्रित यावं लागतं आणि अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये लढावं लागतं. नक्कीच आपण लढवय्ये आहोत आणि तुम्ही हे समजून घेऊन या लढ्यात सहभागी व्हाल हीच अपेक्षा व्यक्त करतो. हेच मला आव्हान आपल्या चॅनलच्या माध्यमातून करायचंय आणि आपले आभार व्यक्त करतो की आपण इथं बोलवलं आणि या सगळ्याच विषयावरती आज सगळी मीडिया देशातली गोदी मीडिया झालेली आहे आणि भाजपच्या समोर लोटांगण घालतीये. अशा परिस्थितीमध्ये आपण या चॅनलच्या माध्यमातून इतकं निर्भीडपणे काम करताय, त्याबद्दल गणेश पाटील सर आणि युवा राज्याच्या सर्व टीमचं मी खरं तर अभिनंदन करतो, आभारही व्यक्त करतो. आणि हा तुमचा काम हे लोकशाहीतलं चौथा स्तंभ तुम्ही खरा जिवंत ठेवलेला आहे. बाकी मेनस्ट्रीम चॅनल जे आहेत ते सगळे अदानी अंबानीने विकत घेतलेले आहेत, त्यामुळे तुमच्यासारख्या खऱ्या हाडाच्या पत्रकारांमुळेच हे जिवंत, त्याबद्दल युवा राज्याच्या सगळ्या टीमचं आणि तुमचं मी अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो.
धन्यवाद बालाजी पाटील, आपण दिलेला वेळातला वेळ हा अतिशय महत्वपूर्ण आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. हे होते बालाजी पाटील. यांच्या जर आपण एकंदरीत मुलाखत जर पाहिली तर संपूर्ण Maharashtra तल्या आणि देशातल्या संपूर्ण विषयाला त्यांनी हात घातलाय. या संदर्भात आपलेही काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट्स करून आम्हाला कळवा, कारण की पुन्हा बालाजी पाटील आणि यासारखे वैचारिक व्यक्तिमत्वाशी आम्ही दर 8 दिवसाला एक विस्तृत मुलाखत घेणार आहोत. आपण मुलाखत पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.